भाजप सरकारने सर्वसामान्य लोकांचा विश्वासघात केला आहे. महागाई मोठ्या प्रमाणात वाढवली असून त्यांनी महागाई कमी करण्यासाठी गेल्यावेळी ज्या घोषणा केल्या होत्या त्यांचा विश्वासघात करून सर्वसामान्य माणसांची एक रुपयाची किंमत देखील ठेवली नाही. कोरेगाव मतदारसंघात वीस टक्के जादा दराने टेंडर येत असते, त्यामुळे याही वेळी पैशाचा महापूर येईल, परंतु त्याला बळी पडू नका असे खासदार अमोल कोल्हे यांनी सांगितले. खेड तालुका कोरेगाव येथे शिवस्वराज्य यात्रा कार्यक्रम प्रसंगी जयंत पाटील, बाळासाहेब पाटील, शशिकांत शिंदे, प्रभाकर घाडगे, सुनील माने, मेहबूब शेख आदी मान्यवर उपस्थित होते.
प्रत्येकाच्या मताचा आदर करून दोन हजार एकोणीस साली एक वेगळा निर्णय घेतला गेला. पण हा वेगळा निर्णय घेतल्यानंतर ज्यांना लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही पाठवलं, पन्नास खोके एकदम ओके म्हटलं तर तीन लाखाचं मतदान आहे. तीन लाखाचं मतदान म्हटल्यानंतर पाच वर्षासाठी एका मतदाराच्या मताची किंमत होती सतराशे रुपये, एका वर्षासाठी किंमत होती तीनशे चाळीस रुपये. तुम्ही जो विश्वास ठेवलात त्या लोकप्रतिनिधींनी तुमच्या विश्वासाची किंमत वर्षाची तीनशे चाळीस, तीनशे पासष्ट दिवसाची रुपयाची बी किंमत ठेवली नाही तुमच्या विश्वासाची. पन्नास खोके एकदम ओके म्हणत असताना याची जाणीव मात्र कायम ठेवा. तीनशे पासष्ट दिवस, तीनशे पासष्ट दिवसाची किंमत आहे तीनशे चाळीस रुपये. तुम्ही ठेवलेल्या विश्वासाची किंमत दिवसाची रुपया सुद्धा ठेवली नाही. हा विचार करणं गरजेचं आहे, कारण या महाराष्ट्राकडे संपूर्ण देशाचं लक्ष होतं, विशेषतः सातारा जिल्ह्याकडे लक्ष होतं. कारण स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचा जिल्हा, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांवर जीवापाड प्रेम करणारा जिल्हा, आणि म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये पुन्हा देश बघणार आहे. अनेक जण सांगतायत पैशाचा महापूर येईल, पन्नास खोके एकदम okay, income tax, C B I, E D सगळ्याचा भडीमार होईल. पण या सगळ्या भडीमारानंतर हा महाराष्ट्र या पन्नास खोक्यात विकला जाणार की महाराष्ट्र हा इन्कम टॅक्स, सीबीआय, ईडीच्या दबावाला बळी पडणार? या पलीकडे जाऊन महाराष्ट्रानं लोकसभेला दाखवून दिलंय. एकतीस खासदार महाविकास आघाडीचे निवडून दिले तेव्हाच महाराष्ट्रानं दाखवून दिलं की हा महाराष्ट्र विकला जात नाही, हा महाराष्ट्र झुकत नाही, महाराष्ट्र सहसा पेटत नाही, पण स्वाभिमानानं महाराष्ट्र एकदा पेटला तर कुणाच्या बापाच्यानी तो विझत नाही, हे महाराष्ट्राने दाखवून दिलं. आणि ते आता पुन्हा दाखवून द्यायची वेळ तुमच्यावर. आत्ताचे सत्ताधारी जे कोणी बसलेत ह्या वेगवेगळ्या गोष्टी सांगतायत, पण पत्रकार बांधव असतील, पत्रकार बांधवांच्या साक्षीनं देशाचे गृहमंत्री अमितभाई शहा यांचं मनापासून आभार व्यक्त करेन मी. कारण जे कोणी पन्नास खोके एकदम ओके विकासासाठी तिकडे जाण्याच्या गप्पा मारत गेले, सगळ्यांना एका वाक्यात अमितभाईंनी जागाच दाखवून दिली. त्यांनी सरळ सांगितलं दोन हजार एकोणतीसला त्यांची इच्छा आहे शतप्रतिशत, म्हणजे आता जे कोणी पक्ष फोडून तिकडे गेले त्यांना नंतर भाजपवाले विचारणार आहेत, हम आपके है कौन?
म्हणजे दोन हजार एकोणतीसला हम आपके है कौन विचारायची सुरुवात ही आत्ताच करायची आहे. कारण आत्ता मात्र कळून चुकलंय अमित भाईंना. त्यांनी दुसरं एक गोष्ट फार महत्वाची सांगितली. त्यांनी काय सांगितलं? नागपूरमध्ये बोलत होते त्यांच्या पदाधिकाऱ्यांशी, नाशिकमध्ये बोलत होते, तेव्हा माननीय गृहमंत्री अमितभाई शहा यांनी सांगितलं की जर सत्तेत यायचं असेल तर आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, उद्धव साहेब ठाकरे यांची शिवसेना असेल, ती आणखी फोडा, आणखी फोडा. याचं कारण काय, याचा अर्थ काय? तर अमित भाईंनी तोंडावर सांगून टाकलं, याच्या आधी जे काय फोडले त्यातला एक बी कामाचा नाही, यांच्याच्याने काय सत्ता यायची नाही, यांच्याच्याने सत्ता यायची नाही. स्वतः अमित भाईंनी सांगितलं. आपण बोललोय का? कोण बोललं? अमित शहा बोल. काय बोलले? आणखी फोडा. म्हणजे जे फोडले ते कामाचे. आणि याचं कारण असं आहे भावांनो, आता खरं सांगतो राव, हरियाणामध्ये मतदान झालं आज चार तारीख, आज मतदान झालं हरियाणामध्ये. हरियाणामध्ये परिस्थिती काय झाली माहिती? दहा वर्ष भारतीय जनता पक्ष सत्तेवर होता. दहा वर्ष दहा वर्ष सत्तेत असलेल्या भारतीय जनता पक्षाच्या मंत्र्यांना सुद्धा मतदारसंघात जाऊन प्रचार करताना नाही, लोकांनी हाताला धरू धरू बाहेर काढले. मंत्र्यांना बाहेर काढले, आमदार तर लांब राहिले, मंत्र्यांना सुद्धा बाहेर काढलं, प्रचाराला सुद्धा मतदारसंघात यायचं नाही. का अशी वेळ आली हरियाणामध्ये? कारण तीन काळे कृषी कायदे आणले होते या भारतीय जनता पक्षाच्या सरकारने. आणि हे कृषी कायदे आणत असताना जेव्हा हरियाणातला शेतकरी हा दिल्लीच्या सीमांवर आंदोलन करायला जात होता, परिस्थिती अशी होती, हे भारतीय जनता पक्षाचं सरकार इतकं निष्ठुर हृदयाचं आहे की मायनस डिग्री सेल्सिअस मध्ये पोरग सियाचीनच्या बॉर्डरवर देशाचं रक्षण करत होता आणि त्याचा सत्तर वर्षाचा म्हातारा बाप दिल्लीच्या कडाक्याच्या थंडीत आंदोलन करत होता. आणि हे आंदोलन करत असताना या भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं वाटेत तारेचं कंपाऊंड टाकलं, रस्ते खणून टाकले, त्यांच्यावर अश्रुधुराचा मारा केला, लाठ्यांचा मारा केला, रस्ता अडवला, वाट अडवली. दोन अडीच वर्ष होऊन गेली, दोन अडीच वर्ष होऊन गेली, विधानसभेची निवडणूक लागली आणि हरियाणातल्या शेतकऱ्यांनी सांगितलं, तेव्हा आम्ही येत असताना तुम्ही आमची वाट अडवली, आता तुमची वाट लावल्याशिवाय हरियाणातला शेतकरी गप्प बसणार नाही. भावानो, टाळी वाजवत असताना मनात मात्र हा नक्की निर्णय घ्या की जे हरियाणातला शेतकरी करू शकतो, तुमच्या कांद्याची वाट कुणी लावली? जेव्हा कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या हातात कांदा होता तेव्हा निर्यात बंदी होती, आठ दहा रुपयांनी कांदा विकावा लागला. सोयाबीनची वाट कोणी लावली? जेव्हा सोयाबीनला भाव चढले सोयाबीन आयात केली. जेव्हा कापसाचे भाव चढले ऑस्ट्रेलियातून कापूस आयात केला. टमाट्याला भाव चढले तेव्हा नेपाळमधून साडेसतरा हजार टन टोमॅटो आयात केला. दूध काय भावाने घालताय?
हा, गाईचं दूध काय भावाने घालताय? चोवीस, पंचवीस. गुजरातमधल्या शेतकऱ्याच्या दुधाचा भाव आहे चाळीस रुपये. जर गुजरातमधल्या शेतकऱ्याच्या दुधाला चाळीस रुपये मिळत असतील तर तुमच्या दुधाला चाळीस रुपये का मिळत नाहीत, हा प्रश्न आधी विचारावा लागेल. साधा विचार करा, पंचवीस नी घालत असाल, लिटर मागे दिवसाचं नुकसान किती? पंधरा रुपये. किती लिटर दूध घालताय दिवसाला? वीस लिटर का दहा लिटर? भावा वीस लिटर घातलं तर दिवसाचं तुझं नुकसान आहे तीनशे रुपये. तीनशे रुपये दिवसाचं नुकसान म्हटलं महिन्याचं किती झालं? नऊ हजार. मग घ्या नऊ हजाराचा खिसा कापन, घ्या पंधराशे रुपये. हा प्रश्न तुम्हाला विचारावा लागेल, कारण माझ्या माता भगिनी जी लाडकी बहीण आम्ही म्हणतो, त्या लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये देण्याविषयी कुणाचंच दुमत नसण्याचं कारण आहे. कुणाचंच दुमत असता कामा नये. पण लाडकी बहीण नक्कीच विचारेल. निवडणुका आता सगळे म्हटले तसे दिवाळीनंतरच बहुतेक. दिवाळीला दाजी म्हणन बाई करंजा कर, बहीण म्हणून तेलाचा डबा वाढलाय तीनशेनी, खोबरं वाढलंय पन्नासनी, हा तेलाचा डबा पाचशेनी. काय कौतुक आहे राव. म्हणजे शिंदे साहेब, कोरेगाव मधल्या सगळ्या पुरुष मंडळांना तेलाचे भाव पाठ आहेत, याचं मनापासून कौतुक आहे, कारण सगळ्यांच्या डोक्याला टेन्शन आहे. आता घरी जाऊन आमच्या वहिनीला करंजा कर सांगायचं कसं, तेलाचा डबा पाचशेने वाढला, खोबरं पन्नासनी वाढलं, त्याच्या आधी बहीण म्हणल लाडकी बहीण चांगलं आहे पण दाजीच्या दुधाला भाव तर द्या. आणि म्हणून जाता जाता एवढंच सांगतो, तुम्हाला काय करायचंय तुमचं ठरलंय नक्की. भावाहो, गाफील राहू नका, गाफील राहू नका, कारण केलेली एक चूक पुढची पाच वर्ष तुमच्या नशिबी पुन्हा हुकुमशाहीचा वरवंटा फिरवल. तुम्ही केलेली एक चूक पुन्हा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या काळजावर एक जखम करल. कारण मी बघितलं शिंदे साहेबांना, जेव्हा जेव्हा सातारा जिल्ह्याचा विषय येतो, जेव्हा जेव्हा सातारा जिल्ह्याच्या विषयी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब बोलतात, तेव्हा बाळासाहेब पाटील असतील आणि आदरणीय शशिकांतजी शिंदे साहेब असतील, सगळ्यात जास्त साहेबांचा भरोसा कोणावर असेल तर या तुमच्या सातारच्या दोन ढाण्या वाघांवर असतो. आणि लोकसभा निवडणुकीनंतर स्वतः पवार साहेबांना हळहळताना मी पाहिले.
ही हळहळ कशासाठी होती? कारण पक्ष फुटला होता, परिस्थिती बिकट होती, कोणीच लढायला पाऊल धरत नव्हतं, पाय धरत नव्हतं आणि लढेल का कोणी असा विचार होत असताना एक ढाण्या वाघ लढला, तो निकराने लढला, पण पराभव झाला तो केवळ चिन्हाच्या गैरसमजुतीमुळे झाला. याचा सल अजून साहेबांच्या, पवार साहेबांच्या काळजाला आहे आणि तो सल आता तुम्हाला दूर करायचा, एवढीच तुम्हाला कळकळीची मागणी आहे, एवढीच तुम्हाला कळकळीचं सांगणं आहे. त्यामुळे महाविकास आघाडीचं सरकार येणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे. कोरेगावमध्ये आहे म्हणून सांगत नाही, जवळपास पासष्ट विधानसभा मतदारसंघातून जयंत पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही फिरून आलोय. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी ठरवलं, तरुणांनी ठरवलंय, माता भगिनींनी ठरवलंय की आता सरकार आणायचं ते महाविकास आघाडीचं आणायचं. का आणायचं? आता जाहिराती पानपानभर येतात. या जाहिराती येत असताना सांगितलं जातंय, माझ्या माता भगिनींसाठी वेगवेगळ्या गोष्टी सांगितल्या जातात. मगाशी पाटील साहेबांनी उल्लेख केला, ladaki bahin योजनेचा उल्लेख केला, तशा नुसता योजनांचा भडीमार सुरू आहे. आणि खरंच मनात प्रश्न येतो या सगळ्या जाहिराती बघितल्यानंतर की सरकार तर असं सांगते की जस काय घरावर आता सोन्याची कौलं घालायची फक्त शिल्लक ठेवली. खरं तर सरकारच्या तिजोरीत खडखडाट आहे, पण जर प्रश्न विचारला छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांना, तर छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या स्वराज्यातल्या प्रत्येक घरावर सोन्याची कौलं घातली नव्हती, तरी सुद्धा साडेतीनशे वर्षानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं तर ऊर अभिमानानं भरून येतो. का भरून येतो? तर छत्रपती शिवाजी महाराजांनी जरी सोन्याची कौलं घातली नव्हती तरी छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रत्येक माणसाच्या मनात स्वाभिमानी बाणा दिला होता. आणि हा महाराष्ट्राचा स्वाभिमान यापुढे दिल्ली समोर झुकू द्यायचा नाही, हा पण आता आपल्याला करायचा आहे. आणि त्यासाठी या कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचा आमदार हा महाविकास आघाडीचाच करून दमदार तुतारी आपल्याला फुंकायची, एवढीच तुम्हाला विनंती करतो आणि रजा घेतो. धन्यवाद. जय शिवराय.
धन्यवाद कोल्हे साहेब. आवाज दे रे दादा, दादा आवाज दे थोडा मला. यानंतर संयमाचा तोल साहेब तुमचा सुटता सुटत नाही, हृदयातलं प्रेम कार्यकर्त्यांचा आटता आटत नाही. राजकारणाच्या गदीत लक्ष साधून खेळायचं असतं, जोर लावून दांडून चिन्नीला कोलायचं असतं. जल्लोष आणि कोलाहार कानाआड करावा लागतो, डोळा ठेवून चिन्नीवर करेक्ट झेल झेलावा लागतो. जयंत झेप, जयंत दृष्टी, जयंत नक्षत्र असतं. अरे तराजून प्रेम.
जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.